सरकारने निर्गमित केलेल्या कागदपत्रांमध्ये ओबीसी समाजावर अन्याय झालेला नाही, डॉक्टर बबनराव तायवाडे ऑन छगन भुजबळ. छगन भुजबळ यांनी काय अभ्यास केला आहे माहीत नाही. सरकारने निर्गमित केलेल्या कागदपत्रांमध्ये ओबीसी समाजावर अन्याय झालेला नाही. ओबीसीमधून सरसकट प्रमाणपत्र देण्याचे आदेश देण्यात आलेले नाहीत. ओबीसी समाजावर अन्याय होत असेल असं आम्हाला आढळले तर नक्कीच पूर्ण राष्ट्रीय ओबीसी महासंघ रस्त्यावर उतरेल. ऑन सगळे सोयरे याबद्दल आतापर्यंत जी पद्धत आहे तीच पद्धत शब्दांच्या इकडे तिकडे फेरफार करून केलेली आहे. पितृसत्ताक पद्धतीमध्ये वडील, आजोबा आणि पणजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक प्रमाणपत्रात कुणबी जातीची नोंद असेल तर त्या कुटुंबाला पर्यायाने कुणबी म्हणजेच ओबीसी आरक्षण देण्याचा कायदा आहे. सध्या वडील, आजोबा, पणजोबा यामध्ये काका शब्द टाकलाय. सगळे सोयऱ्यांच्या जी आरचे वाचन केलं तर त्यामध्ये पितृसत्ताक असा उल्लेख करण्यात आला आहे. Bureau report, Tej Marathi news.
सरकारनं ओबीसीवर अन्याय केलेला आहे आणि त्या विरोधात छगन भुजबळ यांनी काल ओबीसी नेत्यांची बैठक घेतली. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष म्हणून छगन भुजबळ यांच्या भूमिकेला आपला पाठिंबा आहे का?
नाही, सध्या तरी मी जेवढ्या कागदपत्रांचा अभ्यास केला, जी कागदपत्र पंचवीस तारखेला आणि सव्वीस तारखेला सरकारने निर्गमित केले, त्या दोन्ही कागदपत्राचा अभ्यास केल्यावरती माझ्या मते वैयक्तिक, त्यांचं काय मत ते वेगळं असू शकते, की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही या निष्कर्षावरती आम्ही आलेलो आहो. आणि त्यामुळे मी कालपासनंसुद्धा बोलतो आहे की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झाला, ओबीसी समाजामधनं सरसकट आरक्षण दिलेलं नाही, सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याचे आदेशसुद्धा सरकारने काढलेले नाही.
ते सगळे सोयऱ्याच्या अ, जो काही उल्लेख करण्यात आला त्यावर आक्षेप घेतले छगन भुजबळ यांनी, तो रद्द करण्याची मागणी करतायत.
नाही नाही, हे बघा, सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जी आतापर्यंत पद्धत आहे त्याच पद्धत शब्दाचा इकडे तिकडे घोलघाल करून केलेला आहे. की वारंवार मी सांगत होतो आपल्याला की पितृसत्ताक पद्धतीमध्ये वडील, आजोबा आणि पणजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रामध्ये कुणबी जातीची नोंद असेल तर त्या संपूर्ण कुटुंबाला कुणबी जातीचे म्हणजेच पर्यायाने ओबीसीचे प्रमाणपत्र देता देण्याचा कायदा आहे, तोच आजही आहे. त्यांनी आता फक्त काय केलं की वडील, आजोबा, पणजोबामध्ये काका आणि पुतण्या शब्द टाकलेला. म्हणजे तशी काका पुतण्या आधी येत होते ना, माझ्या आजोबाच्या याच्यावर जर असेल कुणबी, तर आणि ते चार भाऊ असेल तर त्यांच्या पोरांना म्हणजे माझ्या काकांना, माझ्या पुतण्यांना, त्यांच्या माझ्या वडिलाच्या पुतण्यांना आलटून पालटून तिथेच येत होतो आम्ही. तेच शब्दप्रयोग इकडे. आणि पितृसत्ताक पद्धती कायम ठेवलेली आहे, मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्याच्यामुळे नव्याने काही सरकारने जाहीर केलं हे मला वाटत नाही, मी त्या निष्कर्षावरती नाही. आणि म्हणून मी आजही मी दाव्याने सांगतो की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही
सर, मग छगन भुजबळांनी जो आंदोलनाचा इशारा दिलेला आहे त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी असणार आहे का? म्हणजे तुम्ही म्हणजे राष्ट्रीय ओबीसी महासंघ.
सध्या तरी नाही. सध्या आता असं आहे की काल परवा जी आर आलेला आहे. मी दोन दिवस माझ्या वैयक्तिक घरगुती कार्यक्रमात होतो. मी आज दोन तीन दिवसामध्ये आमच्या संपूर्ण राज्यातील कार्यकारिणीची पदाधिकाऱ्यांची सभा घेऊ, त्याच्यावरती जी आरवरती प्रदीर्घ चिंतन आणि मनन करू. आणि जर आम्हाला वाटलं की खरंच आपल्या समाजावरती अन्याय झालेला आहे त्या दिवशी आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊ. जर अन्यायच नाही झाला तर आंदोलन कशाकरता करायचं? आम्ही तर मुंबईकडे कूच करण्याची भाषा वापरली होती, पण आज आम्हाला असं वाटतं की आमच्यावरती कुठेही अन्याय झालेला नाही, त्याच्यामुळे सध्या तरी आमचा कुठल्याही आंदोलनाचा विचार नाही आहे.
सर, मग तुम्ही म्हणता अन्याय झाला नाही, छगन भुजबळ म्हणता अन्याय झाला, तर कोण दिशाभूल करता मग ओबीसी समाजाची? कारण सतत.
आता तो प्रत्येकाने विचार करायचा आहे, त्याच्यावरती मी वक्तव्य कोणावरती करणार नाही. जे वक्तव्य करतात किंवा जे असतात त्यांनी अभ्यासपूर्ण हे करावं. मी माझी भूमिका मांडतो आणि मी माझ्या भूमिकेशी ठाम आहे.
त्यांनी आयोगातील काही अधिकाऱ्यांच्या निलंबनाची देखील मागणी केली.
नाही, आता ते त्यांनी केले. आता असं आहे की ही मागणी ज्या दिवशी नियुक्ती झाली त्या दिवशीच करायला पाहिजे होती. काय आज करणं, सर्व काम सुरू झालं, हे झालं ना आज करायचं, म्हणजे ते मी मला ते योग्य वाटत नाही.